एका शहराच्या रेल्वे स्टेशनवर एक भिकारी राहत होता. तो तिथे येण्या जाणाऱ्या ट्रेनमधल्या प्रवाशांकडून भीक मागून आपलं पोट भरायचा. एक दिवस जेव्हा तो भीक मागत असतो तेव्हा सूटबूट घातलेला एक उंच व्यक्ती त्याच्या नजरेस पडला. त्याने विचार केला की हा व्यक्ती फारच श्रीमंत दिसत आहे, याच्याकडून भीक मागितल्यावर हा नक्कीच मला जास्त पैसे देईल. तो त्या उंच व्यक्तीकडून भीक मागायला लागला. भिकारीला बघून तो उंच व्यक्ती त्या भिकाऱ्याला म्हणाला की तू नेहमी मागतच असतो का? का कधी कोणाला काही देतो सुद्धा? भिकारी बोलला, साहेब, मी तर भिकारी आहे, नेहमी लोकांकडून मागतच असतो. माझी एवढी लायकीच कुठे की मी कोणाला काही देऊ शकेन? यावर उंच व्यक्ती त्याला बोलला की जेव्हा तू कोणाला काही देऊ शकत नाहीस तर तुला मागायचा देखील काही हक्क नाहीये. मी तर बाबा एक व्यापारी आहे आणि देण्याघेण्यावरच विश्वास ठेवतो. जर तुझ्याजवळ मला काही द्यायला असेल तरच मी तुला त्या बदल्यात काही देऊ शकतो. एवढं बोलल्यावर तो उंच व्यक्ती ट्रेनमध्ये बसून निघून गेला. इथे भिकारी त्याने बोललेल्या गोष्टीचा विचार करायला लागला. उंच व्यक्तीद्वारे बोलली गेलेली गोष्ट त्या भिकाऱ्याच्या हृदयात बसून गेली. तो विचार करायला लागला की मला भीकमध्ये अधिक पैसे यामुळे मिळत नाहीत कारण मी त्या बदल्यात कोणाला काही देऊ शकत नाही. पण मी तर केवळ एक भिकारी आहे, कोणाला काही देण्याच्या पात्रतेचा देखील नाही. पण कधीपर्यंत मी लोकांना काही न देता त्यांच्याकडून फक्त मागतच राहणार? खूप विचार केल्यानंतर त्या भिकाऱ्याने एक निर्णय केला की जी पण व्यक्ती त्याला भीक देईल त्या बदल्यात तो पण त्या व्यक्तीला काहीतरी नक्की देईल. पण त्याच्या डोक्यात आता हा प्रश्न चालू होता की तो तर स्वतःच एक भिकारी आहे, तर भिकेच्या बदल्यात तो दुसऱ्यांना काय देऊ शकतो? या गोष्टीचा विचार करता करता दोन दिवस होऊन गेले, पण त्याला आपल्या या प्रश्नाचं कोणतंच उत्तर अद्याप सापडलं नव्हतं. तिसऱ्या दिवशी जेव्हा तो स्टेशनजवळ बसला होता तेव्हा त्याची नजर काही फुलांवर पडली. ती स्टेशन जवळच्या आसपास रोपांवर उमलली होती.
त्याने विचार केला की मी लोकांना मला मिळणाऱ्या भिकेच्या बदल्यात काही फुलं दिली तर? त्याला हा स्वतःचाच विचार आवडला आणि त्याने तिथून काही फुले तोडून घेतली आणि तो आता ट्रेनमध्ये भीक मागायला पोहोचला. आता जे पण कोणी त्याला भीक देत असे त्या बदल्यात तो भीक देणाऱ्याला काही फुलं देत असे. त्या फुलांना लोक आनंदी होऊन स्वतःजवळ ठेवून घेत असत. आता भिकारी रोज फुले तोडायचा आणि भिकेच्या बदल्यात त्या फुलांना लोकांमध्ये वाटून टाकायचा. काही दिवसातच त्याला हे जाणवलं की आता त्याला खूप जास्त लोक भीक द्यायला लागली आहेत. तो स्टेशनजवळील सगळ्या फुलांना तोडून आणायचा. जोपर्यंत त्याच्याजवळ फुलं असायची तोपर्यंत त्याला खूप लोक भीक देत असत. जेव्हा फुलं वाटता वाटता ती संपून जायची तेव्हा त्याला भीक सुद्धा भेटायची नाही. आता रोज असंच चालत राहिलं. एक दिवस जेव्हा तो भीक मागत होता तेव्हा त्यानं बघितलं की तो उंच व्यक्ती ट्रेनमध्ये बसला आहे, ज्याच्यामुळे त्याला भिकेच्या बदल्यात फुल देण्याची प्रेरणा भेटली होती. तो लगेचच त्या व्यक्तीजवळ जाऊन पोहोचला आणि त्याच्याकडून भीक मागते वेळी त्याच्याशी बोलला की आज माझ्याजवळ तुम्हाला द्यायला काही फुलं आहेत, तुम्ही मला भीक दिलीत तर त्या बदल्यात मी तुम्हाला काही फुलं देईन. त्या उंच व्यक्तीने भिकेच्या रूपात त्याला काही पैसे दिले आणि भिकारीने काही फुलं त्याला देऊन टाकली. त्या उंच व्यक्तीला त्याची ही गोष्ट फार आवडली. तो म्हणाला की वा, काय छान आहे हे, आज तू माझ्यासारखाच एक व्यापारी बनून गेला आहेस. एवढं बोलून फुलं घेऊन तो उंच व्यक्ती आपल्या स्टेशनवर उतरून गेला. पण त्या उंच व्यक्तीद्वारे बोललं गेलेलं त्याचं बोलणं पुन्हा एकदा त्या भिकाऱ्याच्या हृदयात उतरून गेलं आणि तो पुन्हा पुन्हा त्या उंच व्यक्तीद्वारे बोललं गेलेल्या बोलण्याचा विचार करायला लागला आणि खूप खुश होऊ लागला. त्याचे डोळे आता चमकायला लागले होते. त्याला असं वाटत होतं की त्याच्या हातात आता यशाची अशी किल्ली सापडली आहे की जेणेकरून तो आता त्याचं जीवन बदलू शकतो. तो लगेच ट्रेनमधून खाली उतरला आणि उत्साही होऊन खूप मोठ्याने वर आकाशाकडे बघून म्हणाला की मी भिकारी नाहीये, मी तर एक व्यापारी आहे, मी पण श्रीमंत होऊ शकतो. लोकांनी त्याला बघितलं आणि बघून असा विचार केला की कदाचित हा भिकारी वेडा झाला आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून तो भिकारी त्या स्टेशनवर परत कधीच दिसला नाही. पण सहा महिन्यानंतर त्या स्टेशनवर दोन व्यक्ती सूटबूट घालून प्रवास करीत होते. दोघांनी एकमेकांना बघितलं तर त्याच्यातील एकाने दुसऱ्याशी हात मिळवला आणि बोलला की तुम्ही मला ओळखलत का?
दुसरा व्यक्ती बोलला, नाही, कारण माझ्या मते आपण पहिल्यांदाच भेटत आहोत. पहिला व्यक्ती बोलला, नाही, तुम्ही आठवून बघा, आपण पहिल्यांदा नाही तर तिसऱ्यांदा भेटत आहोत. दुसरा व्यक्ती बोलला, मला आठवत नाहीये, तसं आपण अगोदर दोन वेळा कधी भेटलो होतो? आता पहिल्या व्यक्तीने स्मित हास्य केलं आणि बोलला की आपण अगोदर सुद्धा दोन वेळा याच ट्रेनमध्ये भेटलो होतो. मी तोच भिकारी आहे ज्याला तुम्ही पहिल्या भेटीमध्ये हे सांगितलं की मला जीवनामध्ये काय करायला पाहिजे आणि दुसऱ्या भेटीत सांगितलं की वास्तविकतेत मी कोण आहे. दुसऱ्या व्यक्तीने स्मित हास्य केलं आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाला की हा, आता आठवलं, तू तोच भिकारी आहेस ज्याला मी एक वेळेस भीक देण्याकरता नाकारलं होतं आणि दुसऱ्या वेळेस मी तुझ्याकडून काही फुलं विकत घेतली होती. पण आज तू या सुटाबुटामध्ये कुठे चालला आहेस आणि आजकाल काय करतोस? तेव्हा पहिला व्यक्ती म्हणाला, हा, मी तोच भिकारी आहे, पण आज मी फुलांचा एक खूप मोठा व्यापारी आहे आणि या व्यवसायाच्या कामासाठीच मी दुसऱ्या शहरात जात आहे. काही वेळ थांबल्यानंतर तो पुन्हा बोलला, तुम्ही मला पहिल्याच भेटीमध्ये प्रकृतीचा तो नियम सांगितला होता ज्यानुसार आपल्याला तेव्हाच काहीतरी मिळतं जेव्हा आपण काहीतरी देतो. देण्याघेण्याचा हा नियम वास्तविकतेत खरंच काम करतो. याचा मला चांगल्या प्रकारे अनुभव आला आहे. पण मी स्वतःला नेहमी भिकारी समजत राहिलो. यापेक्षा वरचा विचार मी कधी केलाच नाही. आणि जेव्हा तुमच्याशी माझी दुसरी भेट झाली तेव्हा तुम्ही मला सांगितलं की मी एक व्यापारी बनून गेलो आहे. आता मी समजून गेलो होतो की वास्तविकतेत मी एक भिकारी नाही तर व्यापारी बनून गेलो आहे. मी हे समजून गेलो होतो की लोक मला एवढी भीक का देत आहेत, कारण ते मला खरं तर भीक देत नव्हते, तर ते त्या फुलांची किंमत मोजत होते. सगळी लोक माझी फुलं विकत घेत होती, कारण यापेक्षा स्वस्त फुलं त्यांना दुसरीकडे मिळणार नव्हती. मी लोकांच्या नजरेत एक छोटा व्यापारी होतो, पण मी स्वतःच्या नजरेत एक भिकारीच होतो. तुम्ही सांगितल्यानंतर मला समजून आलं की मी एक छोटा व्यापारी आहे. मी ट्रेनमध्ये फुलं वाटून जे पैसे जमवले होते त्या पैशांनी मी भरपूर फुलं विकत घेतली आणि फुलांचा व्यापारी झालो. इथल्या लोकांना फुलं खूप आवडतात आणि त्यांच्या याच आवडीने मला आज एक फुलांचा खूप मोठा व्यापारी बनवलं आहे.
दोन्ही व्यापारी आता खूप आनंदी होते आणि स्टेशन आल्यावर ते सोबतच उतरले आणि आपापल्या व्यापाराच्या गोष्टी करत करत पुढे गेले. मित्रांनो, या कथेपासून आपणास खूप काही शिकायला मिळते. कथेमधला उंच व्यक्ती असणारा व्यापारी गिव्ह अँड टेक च्या नियमाला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होता. जीवनातील सगळे मोठे व्यापारी ह्याच नियमाचा उपयोग करून यशस्वी झाले आहेत. हाच फॉर्म्युला त्याने भिकाऱ्याला देखील सांगितला. भिकाऱ्याने या प्राकृतिक नियमाला स्वीकारलं आणि ह्याचा प्रभाव त्याच्या जीवनात उठून दिसायला लागला. त्यांनी त्याचे विचार बदलले आणि त्याचं जीवन बदलून गेलं. ही गोष्ट आपल्याला हे सांगते की जर आपण आपला विचार बदलला तर आपण काहीही मिळवू शकतो. जर आपण स्वतःला लहान समजत असू तर आपण कायम लहानच राहू. मोठं होण्यासाठी आपल्याला आपले विचार बदलायला हवेत आणि स्वतःकरिता मोठा विचार करायला हवा. कथेचा सार हे आहे की यश हे तुमच्या विचारांमध्ये दडलेलं असतं. स्वतःचा आत्मविश्वास जागृत करा, आपल्या विचारांना मोठं करा आणि मग बघा तुम्ही कसे यशाच्या शिखरावर पोहोचून जाल ते. जय श्री krishna.